पाठिंबा तर कोणी देतच नाही आहे, पण पूर्ण हा विभाग दुर्लक्षित असतो. तर त्याच्यामुळे आमच्या ह्या विभागातील सर्व जुन्या अंबरनाथ पाले गावातील जेवढ्या माझ्या सोसायटी रहिवासी संस्था आहेत ह्या सर्वांनी एकच निर्धार केलेला आहे की आम्हाला विकास काम हवं आहे, आम्ही कोणालाही वोट देणार नाही. वोट निवडणुकीसाठी या ठिकाणी बहिष्कार या स्थानिक नागरिकांनी टाकलेला.
4 वर्ष झालं इथं राहतोय आम्ही. एवढे मच्छर, लेकरं आजारी पडताय आमचे.
आएंगे आएंगे, हम लोग वोट ही नहीं देंगे, एक ही भी बात रखेंगे, देंगे नहीं। हम लोग को पहले रोड बना के दो तभी हम लोग देते हैं।
मी जरी पण एखाद्या समजा मी पक्षामध्ये असेल किंवा काय असेल, ज्यावेळेस मी आता प्रचारासाठी जाते तर मला एकच प्रश्न केला जातो, ताई 7-8 वर्षापासून आपला हाच रस्ता का दुर्लक्षित, त्याचं आम्ही का मतं द्यावीत?
मग आम्ही का मतं द्यावी?
मग ते उत्तर तर आम्ही त्यावेळेस निरुत्तर होऊन जाते, यांना काय आम्ही उत्तर.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे, आपण पाहत आहात Media Bharat News. सध्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, प्रचार जोरात सुरू आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे उमेदवार वेगवेगळे अजेंडे घेऊन मतदारांना सामोरे जात आहेत, वेगवेगळे आश्वासनं देत आहेत. ज्याला प्रति अंबरनाथ म्हटलं जातं, मी आहे त्या जुन्या अंबरनाथ गावामध्ये, जिथे अनेक रहिवासी आसपासच्या उपनगरातून इथे स्थलांतरित झाले आणि नवीन कॉम्प्लेक्सच्या झालेल्या या एरियामध्ये आज 7 ते 8 वर्ष झाले तरी मूलभूत सुविधा पुरवण्यामधले इथले लोकप्रतिनिधी, इथले नगर परिषदेचे अधिकारी मात्र अपयशी ठरलेले दिसतात. मी सध्या आहे धर्माजी पॅलेस याच्या बाजूच्या एका रस्त्याला. तुम्ही पाहू शकता ह्या रस्त्यावरची हालत जी आहे, या रस्त्यावर 12ही महिने चिखल दिसत असतो, येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतोय. याच्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या माझ्यासोबत आहेत वनिता वाघ, ज्या लढा देत आहेत अनेक वर्षापासून. नक्की काय समस्या आहे इथल्या विभागाची, इथल्या रस्त्याची आणि काय प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
जवळपास गेले 7 ते 8 वर्षापासून जो तुम्ही आता बघितला असेलच ह्या रस्त्याची काय दिशा आणि दशा झालेली आहे. तर आम्ही वारंवार नगरपालिका, स्थानिक प्रशासन यांच्याशी पाठपुरावा करतो, पण आम्हाला पाठिंबा तर कोणी देतच नाही आहे, पण पूर्ण हा विभाग दुर्लक्षित असतो. तर त्याच्यामुळे आमच्या ह्या विभागातील सर्व जुन्या अंबरनाथ पाले गावातील जेवढ्या माझ्या सोसायटी रहिवासी संस्था आहेत ह्या सर्वांनी एकच निर्धार केलेला आहे की आम्हाला विकास काम हवं आहे, आम्ही कोणालाही वोट देणार नाही. वोट निवडणुकीसाठी या ठिकाणी बहिष्कार या स्थानिक नागरिकांनी टाकलेला आहे. आता मी जरी पण एखाद्या समजा मी पक्षामध्ये असेल किंवा काय असेल, ज्यावेळेस मी आता प्रचारासाठी जाते तर मला एकच प्रश्न केला जातो, ताई 7-8 वर्षापासून आपला हाच रस्ता का दुर्लक्षित, त्याचं आम्ही का मतं द्यावीत?
मग आम्ही का मतं द्यावी?
मग ते उत्तर तर आम्ही त्यावेळेस निरुत्तर होऊन जाते, यांना काय आम्ही उत्तर देणार? त्यामुळे मी एक समाजसेविका जरी असले तरी पण माझी अशी जुदा मनस्थिती आहे की मी लोकांना उत्तर कुठल्या प्रकारे काय देऊ, कारण जी गोष्ट आम्ही पाठपुरावा करतो त्याचं आम्हाला माहिती काय आम्हाला उत्तरं मिळत आहेत. आज जवळजवळ 8 वर्षापासून म्हणजे एवढे इथं म्हणजे उन्हाळा पावसाळा 12ही महिने इथं पाणी भरपूर प्रमाणात जमा असतं आणि काय लहान मुलं म्हणा, ॲक्सिडेंट म्हणा, बायकांचे काही महिलांचे गर्भपात झालेत, काही ज्या म्हाताऱ्या वयस्कर आहेत ते ॲक्सिडेंट झाले, दात पडलेत.
अरे बाप.
या भरपूर म्हणजे जवळजवळ 8 वर्षापासून तुम्ही न्यूजवाले भरपूर वेळा आलेले आहेत आणि अर्ज वगैरे पण केलेले, जसं आहे तसं आम्हाला पाठिंबा तर काही मिळालाच नाही आहे.
वनिता वाघ या स्वतः शिवसेनेच्या कार्यकर्त्या आहात आणि त्यांची ही खंत आहे की मी जेव्हा मतदारांकडे जाते मतं मागण्यासाठी माझ्या पक्षासाठी, तेव्हा ही 8-10 वर्षापासूनची झालेली दुर्दशा बघून मतदारच आम्हाला विचारतात की आम्ही कोणत्या आधारावर तुम्हाला मतं द्यावी. आंटी, आप कितने साल से यहाँ पे रहते हो?
3 साल हो गए।
क्या तकलीफ है यहाँ पर?
इधर चलने को भी तकलीफ होता ही है, इधर से चलने को भी तकलीफ होता है।
अच्छा, क्या क्या तकलीफ है?
नहीं, इधर पानी है ना, गिरने को आ गया था, इधर पानी भी है सब।
रास्ता नहीं हुआ है इतने सालों से नहीं हुआ है, तो क्या बच्चों को क्या तकलीफ होती है, बूढ़ों को क्या तकलीफ होती है?
नहीं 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 हो गया है। वो गाड़ी जाने को भी तकलीफ है, गिरता भी है इधर।
4 वर्ष झालं इथं राहतोय आम्ही.
हाँ,
एवढे मच्छीर, लेकरं आजारी पडताय आमचे.
हो का?
हां, मच्छीरमुळं लय मच्छीर राहतात, रातना दिवस मच्छीर येतं घरामधले.
मग नगरपालिकेचे अधिकारी, इथले नगरसेवक, इथले आमदार, खासदार कोणी येत नाही?
दोन तीन दार आले, रस्ता बनवायचा रस्ता बनवायचा हेच बोलून गेले, रस्ता बनलाच नाही.
पण रस्ता काय बनला नाही. आंटी, आप भी तो इतने 6 साल से यहाँ पे रहते हो, तो 6 साल से कौन से तकलीफों का सामना कर रहे हो?
यही पानी का और रास्ता का ही तकलीफ है सबसे ज़्यादा हम लोग को।
क्या क्या दिक्कतें सहनी पड़ती है आपको?
दिक्कत यही आने जाने वाले को दिक्कत है, कस्टमर दुकान के सामने आते हैं वो भी गिर जाते हैं, बोलते हैं ये रोड बहुत ख़राब है, कैसे हम लोग आएंगे, लाइट नहीं है कुछ।
बारिश में क्या होता है?
बारिश में तो पूरा भरा हुआ रहता है, बारिश में तो आने जाने के लायक ही नहीं है रोड, पूरा ही रोड आने जाने लायक नहीं
अभी चुनाव है, आपके यहाँ पर वोट मांगने आएंगे?
है। मांगने आएंगे हम लोग वोट ही नहीं देंगे, एक ही भी बात रखेंगे, देंगे नहीं। हम लोग को पहले रोड बना के दो तभी हम लोग देते हैं।
आणि काही दिवसांपूर्वी माझ्या लक्षात आलेलं आहे की ज्या रस्त्यासाठी जवळपास अंबरनाथ नगरपालिकेकडून 3 करोडचा निधी पास झालेला आहे. आता तुम्ही बघणारच आहे की 3 करोडचा निधी कुठे आणि कसा कुठे वापरला गेलेला आहे.
तो रस्ता कुठून आणि कुठपर्यंत आहे तो?
तो रस्ता जो 3 करोडचा निधी जो मंजूर झालेला आहे, हनुमान मंदिर ते धर्माजी अंबरनाथ पालेगाव या रस्त्यासाठी हा निधी मंजूर झालेला आहे.
मग ते काम अर्धवटच झालंय,
अर्धवट झालेले काम आहे आणि ते अर्धवट काम जवळजवळ 2 वर्ष झालेले आहे. ते 2 वर्षापासून त्या स्थानिक ठेकेदाराने ते काम सोडून दिलेलं आहे.
त्याच्यावर काय कारवाई?
कारवाई वगैरे काहीच नाही, सर्वांची मिली भगत आहे, सर्वांना त्यांचे त्यांचे कमिशन टक्केवारी मिळालेली आहे. बाकी तुम्हाला काय करायचं ते करा, पण याचाच त्रास आमच्या सामान्य जनतेला होतोय. आता लोक म्हणतात आम्ही हाऊस टॅक्स भरतो, आम्ही सगळे ज्या शासनाच्या ज्या टॅक्स असतील काय आम्ही सर्व भरतो, मग आम्हाला रस्ता, लाईट आणि पाणी या मूलभूत गरजा आम्हाला प्रशासन का देऊ शकत नाही? ह्या विभागामध्ये पाण्याची समस्या, एक दिवसाआड पाणी एकच तास येतं. एवढ्या मोठ्या सोसायट्यात काही सोसायटीला येत नाही, काही काही सोसायट्यांना कमी दाबाने पाणी येतं. त्याच्यात रस्त्याचं तर तुम्ही दशा बघितलीच आहे. आत्ता निवडणुकीच्या तोंडावरती आत्ता 8 दिवस आधी इथं फक्त रोड लाईट लागलेले आहेत, नाही तर इथं रोड लाईटसुद्धा नाही या विभागामध्ये. म्हणजे कोणी लक्षच देत नाही इकडे. आणि आता मी सुद्धाही कंटाळून गेली आहे, कारण कसं आहे, मी पाठपुरावा करते सगळ्या गोष्टींना काय करते, पण यश काय आम्हाला आलेलं नाही अजूनपर्यंत.
पासून राहते, पण हा रस्त्याचा एवढा प्रॉब्लेम आहे आम्हाला की इकडे रिक्षाने आम्हाला यायचं म्हटलं तर येता येत नाही आणि इथे खूप ॲक्सिडेंट पण झालेत आणि पावसात तर जाणं पण मुश्किल आहे आणि पैसे आम्ही पे करतो तरी पण रिक्षावाले इकडे यायला तयार नाही होत.
एवढी गंभीर अवस्था आहे.
एवढी गंभीर अवस्था आहेच म्हणून तर आम्ही सांगतोय. मग आम्ही वोट पण कसं करणार? आम्ही वोट पण नाही करणार का आम्हाला रस्ताच व्यवस्थित नाही तर काय उपयोग आहे मग ह्या सिटीचा? आम्ही इकडे महागाईची घरं घेतली, ती फक्त नावाला घेतली आहेत. 5 वर्षे मी वोटिंग करते पण उपयोग काय? रस्ताच व्यवस्थित आहे. मग असं वाटतं तर वोट पण नाही करायचा.
एक
आम्ही वोट तेव्हाच देऊ जेव्हा हा रस्ता होईल, तोपर्यंत वोट नाही देणार.
तोपर्यंत
मग आम्ही घरी बसून राहू. आम्ही वोट देणारच नाही ना. आम्हाला रस्ता पाहिजे, मेन आमचा रस्ता. याची गॅरंटी कोण घेते?
रस्ता असेल, पाणी असेल, वीज असेल, याचा सगळ्यात जास्त सामना करावा लागतो तो महिलांना, कारण पुरुष हा घराबाहेर असतो. आणि 15 वर्षापासून ह्या विभागामध्ये महागडी घरं घेऊन देखील जर आपल्याला मूलभूत सुविधा नसेल, चालायला रस्ता नसेल, प्यायला पाणी नसेल, मच्छरांचा प्रादुर्भाव असेल, आपलं घरदार आजारी पडत असेल, तर आम्ही अशा लोकप्रतिनिधींना निवडून द्यावं का, त्यांना मतं द्यावं का? हा निर्णय इथल्या महिलांनी घेतलेला आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं मतदान करणार नाही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत, असा यांनी निर्णय घेतलेला आहे.